स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातर्फे दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेस विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी संबोधित केले.
सर नमस्कार. कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. पत्रकार परिषद या कारणास्तव आज घेतली, कारण की या विद्यापीठामध्ये येऊन एक वर्षाची पूर्ती झाली आणि एक वर्षामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन विद्यापीठामध्ये जे जे काही नवीन प्रयोग राबवले, त्याचा सक्सेस काय काय आला, कुठले कुठले नवीन कोर्सेस सुरू केले, विद्यार्थ्यांसाठी कुठल्या कुठल्या स्किलच्या योजना सुरू केल्या, संशोधनामध्ये विद्यापीठ कसं पुढं गेलं आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आपण विद्यापीठ कशा प्रकारचा प्रयत्न करत आहेत, या मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना कशाची गरज आहे, कशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजेत, कशा प्रकारच्या परीक्षा पद्धतीमध्ये बदल केले पाहिजेत, याबाबतचं माहिती आपल्यामार्फत समाजापर्यंत पोचावी, जेणेकरून विद्यापीठाची उंची, विद्यापीठाचं रँकिंग वाढवण्यासाठी काय काय गोष्टी करता येतील ते सांगण्यासाठी खरं मी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवलं. आपण सर्वांनी वर्षभर मला एक चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, मदत केली, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या वतीने आपले आभार मानायचे होते. कारण आपण विद्यापीठाच्या ज्या बातम्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असो, मग त्या साहित्यातील असो, कलेक्षेत्रातील असो, किंबहुना आमच्या अकॅडमिकच्या असो, नेहमीच विद्यार्थ्यांचं आपण कौतुक केलेलं आहे, माझ्या प्राध्यापकांचं कौतुक केलेलं आहे आणि विद्यापीठाच्या याच्यावरती शाबासकीची थाप दिलेली आहे. या सगळ्याची माहिती आपणा सर्वांना देण्यासाठी मी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलावलं. आपण आलात आणि नेहमी या पद्धतीने सहकार्य करावं आणि जिथं आम्ही चुकत असेल त्याही गोष्टी आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात. खरं यासाठी आपणाला बोलवलं होतं आणि म्हणून पत्रकार परिषद आयोजित केली. पुन्हा एकदा विद्यापीठाच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.